नमस्कार. आपले जगच्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. श्रोते हो, मानवी समाज हा समाज म्हणून एकत्र राहण्यासाठी, त्याचं प्रशासन नीट चालण्यासाठी, त्यातली मानवता जपण्यासाठी त्याचे काही नीती नियम बनवायला पाहिजेत, त्याची प्रशासन व्यवस्था तयार केला पाहिजे. आणि ती हळूहळू हळू जशी उत्क्रांत होत गेली तशी आपली राज्यघटना भारताच्या स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पंच पन्नास साली ही आपण प्रत्यक्षात आणली आणि ती घटना आपल्यालाच अर्पण केली गेली. त्याचं जे त्याची जी उद्घोषणा आहे, म्हणजे प्रिॲम्बल म्हणतो आपण, त्याच्यामध्येच असं म्हटलं की ही राज्यघटना आम्ही सर्व लोक, भारतीय लोक, we the people of India, हे सगळे आप आमच्याच प्रती अर्पण करतोय. म्हणजे ही राज्यघटना, ही प्रशासन व्यवस्था, हे नीतिनियम, हे मानवतेचे नियम, ही धर्मनिरपेक्षता, ही लोकशाही वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं आम्ही इथं आज तयार करतो आहोत आणि हे आमच्याच चरणी, आमच्याच प्रती अर्पण करतो आहोत. थोडक्यात म्हणजे हे सगळं लोकांनी लोकांसाठी चालवलेलं असं हे राज्य असणार आहे. हे सगळं आपण मान्य केल्यानंतर त्याच्यासाठी प्रतिनिधींनी चालवलेली कायदेमंडळं आणि प्रशासन व्यवस्था हे येण्यासाठी आपल्याला निवडणुकींची तातडीची गरज निर्माण झाली आणि ह्या निवडणुकीतून आपण प्रतिनिधी निवडतो आणि मग ते राज्य चालतं वगैरे. तर ह्या निवडणुकींच्या संदर्भामध्ये आत्ता लोकशाहीच्या निवडणुका जशा जवळ येत चालल्या तशा सगळ्या पक्षांची बांधणी, मोडणी, युती, आघाडी, गठबंधन वगैरे वगैरे सुरू झालं. उद्देश प्रत्येकाचे वेगळे आहेत, परंतु या सगळ्यामध्ये दोन संघटनांची किंवा दोन पक्षांची मतं किंवा त्यांच्या धारणा किंवा त्यांची कार्यपद्धती ही आपल्या डोळ्यासमोर आता तुलनेसाठी एकत्र करावीत असं मला वाटलं. एक म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरती मराठा लोक किंवा मराठवाड्यातला जो मर्यादित मराठा समाज आहे, पिचलेला म्हणूया, गांजलेला म्हणूया, त्या लोकांनी एकत्रित येऊन काही निवडणूक आयोगापुढं अडचणी निर्माण कराव्यात, आपणच खूप लोकांनी उभं राहावं वगैरे वगैरे, एक युद्धनीती म्हणा किंवा रणनीती म्हणा किंवा एक धोरण ठरवलं. आणि दुसरं मला असं वाटलं की जो समाज संख्येनं खूप मोठा आहे असा दलित समाज की जो आज prakash ambedkar वंचित बहुजन आघाडी या नावानं एकत्र करू पाहतायत, परंतु त्याला म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही आहे, हे स्पष्ट चित्र आहे.
कारण ते प्रत्येकाशी युती करू पाहतायत. शिवसेनेशी त्यांनी गठबंधन करून बघितलं. एकोणीसशे वीसशे एकोणीस साली जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा त्यांनी त्या ती यांची ओवैसींची जी पार्टी आहे A I M I M त्यांच्याशी सुद्धा युती करून पाहिली आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये एकोणीस सालच्या निवडणुकीला सतरावी लोकसभा तर त्याच्यामध्ये त्यांनी अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागी जागी उमेदवार उभे केले. त्यामध्ये फक्त औरंगाबादचे ते इम्तियाज जलील नावाचे सद्गृहस्थ, अतिशय वक्तृत्व उत्तम फरडा असलेला आणि तर्कशुद्ध विचार मांडणारा तो माणूस आहे आणि एक चांगला नेता म्हणूया आपण त्याला. त्याची विचार काय, धोरणं काय, नियत काय वगैरे ते सोडून देऊ सगळं, परंतु असा एक तडफदार माणूस तिथं निवडून आला आणि तो अपवादच ठरला. बाकीचे सत्तेचाळीस उमेदवार हे सगळे साफ पडले आणि त्यावेळेला त्यांना जी मतं पडली ती सगळी मिळूनसुद्धा म्हणजे संपूर्ण अठ्ठेचाळीस जागांवर एकत्रित जरी केली तरी ती काही मतं फारशी नव्हती. मला वाटते काहीतरी एक्केचाळीस लाख वगैरे मतं सगळी मिळून ही त्यांना पडली. सात टक्के सहा टक्के असं काहीतरी त्यांचं प्रमाण होतं. याच्यामध्ये झालं असं की डॉक्टर आंबेडकर हा फार मोठा माणूस, त्यांचे दोन पैलू आहेत असं आपण म्हणूया. एक म्हणजे राज्यघटनेची मसुदा समिती जी होती त्याचे ते अध्यक्ष होते आणि बहुतांशी काम त्यांनी एक हाती ओढलेलं आहे. त्यामुळं राज्यघटनेचे निर्माते असं जरी आपण त्यांना नेहमी म्हणतो, ती वस्तुस्थिती तशीच घडलेली आहे, यात काही वाद नाही. त्यांचा दुसरा पैलू म्हणजे दलितांच्या संघटनेसाठी त्यांनी केलेले प्रयत्न. हा समाज खूप मोठा आहे आणि पिचलेला, गांजलेला आणि वैतागलेला आहे, याच्यामध्ये काही वाद नाही आहे. परंतु तो प्रयत्न त्यांनी त्याच वेळेला म्हणजे अलीकडच्या रिपब्लिकन पार्टी त्यांनी स्थापन केली तेव्हापासून आहे असं काही नाही आहे. एकोणीसशे सदतीस सालीसुद्धा त्यांनी किंवा त्याच्याही पूर्वी एकोणीसशे छत्तीस साली त्यांनी पंधरा ऑगस्टला एक इंडिपेंडंट लेबर पार्टी म्हणून स्थापन केलेली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीसशे सदतीस साली त्यांनी सतरा उमेदवार उभे केले आणि त्यातले चौदा निवडूनसुद्धा आले होते. अर्थात त्यामध्ये राखीव जागा हा एक प्रकार होता आणि त्या राखीव जागेवरतीच त्यांचे अकरा उमेदवार निवडून आलेले होते. परंतु या पक्षानं कम्युनिस्टांशी युती करायचा प्रयत्न केला. कम्युनिस्टांनी खरं म्हणजे या इंडिपेंडंट लेबर पार्टी जी आहे त्याला पाठिंबा दिला होता, परंतु त्यामध्ये सूक्ष्म भेद होता. कम्युनिस्टांचं म्हणणं होतं की दलितांना किंवा श्रमिकांना हे त्यांचे हक्क मिळालेच पाहिजेत आणि आंबेडकरांचं म्हणणं होतं की श्रमिकांना किंवा दलितांना हे मानवतेचे हक्क मिळालेले पाहिजेत. म्हणजे श्रमिकांचे हक्क आणि मानवतेचे हक्क श्रमिकांना मिळणं यामध्ये सूक्ष्म भेद आहे, पण तो फार महत्त्वाचा आहे, जो आंबेडकरांची उंची दाखवून देतो.
म्हणजे कम्युनिस्टांनी फक्त श्रमिकांचे हक्क एवढ्यावरती आंदोलन करायचं ठरवलं आणि आंबेडकरांचं मत होतं की मानवतेचे अधिकार किंवा हक्क हे दलितांनासुद्धा तितक्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात मिळालेले पाहिजेत. इथं तो भेद होता बारीकसा. आणि म्हणून दलित मजुरांचा मानवाधिकार मिळण्याच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर तिथं कम्युनिस्टांनी डिव्हिजन ऑफ लेबर याला विरोध केला. म्हणजे श्रमविभागणी ज्याला आपण म्हणतो ती जातीच्या आधारावर चालत होती, त्याला विरोध होता. परंतु आंबेडकर म्हणत होते की याच्यामधून डिव्हिजन ऑफ लेबरच्या ऐवजी डिव्हिजन ऑफ लेबरर्स अशी होईल, म्हणजे ती श्रमाची विभागणी होण्याच्याऐवजी श्रमिकांची विभागणी होईल आणि त्यांच्या त्यांच्यात मग फाटाफूट होईल. आणि ते तसंच व्हायला लागले का काय असं आजच्या काळामध्ये वाटायला लागलं. कारण अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की एकोणीसशे अठरा साली काहीतरी पंढरपूरला जे या अधिवेशन झालं प्रकाश आंबेडकरांचं, त्याच्यामध्ये ते वंचित बहुजन आघाडी हा वंचित शब्द तिथं आला आणि तेव्हापासून त्यांनी त्या आधारावर राजकारण सुरू केलं. एकोणीसशे एकोणीस साली त्यांनी वंचित बहुजन आघाडी अशी ती स्थापन केली. परंतु हा एक आणखीन एक रिपब्लिकन पक्षाचा तुकडा म्हणता येईल एवढंच ते राहिलं. कारण प्रत्यक्षात आज जर विचार केला तर रिपब्लिकन पार्टी तो आठवले गट, ते आठवले रामदास आठवले एक पटदिशी तिकडं इकडं, कधी काँग्रेसमध्ये, कधी शरद पवारांच्याकडं, कधी भारतीय जनता पार्टीच्याकडं, कधी सत्तेच्या जवळ राहिले आणि एक मंत्रिपद त्यांनी ठाम टिकवून ठेवलं. याच्या पलीकडं त्यांच्याही गटाला तसा काय फार जनाधार आहे असं काय म्हणायला जागा नाही आहे. त्यांच्याच नावाचा म्हणजे रिपब्लिकन पार्टी अशाच नावचा एक एम जी नागमणी या नावाचा एक गट आहे. त्याच्याशिवाय मग पीपल्स रिपब्लिकन पार्टी जी ती जोगेंद्र कवाडेंनी स्थापन केलेली होती, मग पीपल्स रिपब्लिकन, त्याच्यानंतर मग Republican Party of India United अशा नावाचा एक पक्ष आला. मग त्याच्यामध्ये रासू गवई गट हा त्यातून फुटून वेगळा झाला. भारतीय रिपब्लिकन बहुजन महासंघ असा प्रकाश आंबेडकरनी एकदा स्थापन केला. त्याच्यानंतर मग राष्ट्रीय रिपब्लिकन पार्टी असा एक ते अण्णासाहेब कटारे म्हणून होते त्यांनी स्थापन करून पाहिला. नंतर मग bahujan samaj पार्टी हा त्या काशीराम आणि मायावती यांनी ओढून नेला तिकडं. तो आजही आहे, पण आता काय मायावतींचं फारसं वजन आहे उत्तर प्रदेशमध्ये असं सुद्धा नाही. एक काळ महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याची धूम उठली होती. थोडक्यात असं की ह्या सगळ्या रिपब्लिकन पक्षाचे आंबेडकरांच्या मृत्यूनंतर फार तुकडे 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 होऊन गेले. आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा त्यांच्या मृत्यूपूर्वी फक्त दोनच महिने म्हणजे तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पनला या पक्षाची स्थापना झाली आणि पुढं सहा डिसेंबरला म्हणजे दोनच महिन्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांचं निधन झालं. त्यांच्यानंतर त्या अनुयायांनी त्यांच्या एकोणीसशे सत्तावन्न साली त्याची अधिकृत स्थापना केली आणि मग सत्तावन्न सालच्या लोकसभेच्या दुसऱ्याच निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचे सहा खासदार निवडून आलेले होते. म्हणजे आजपर्यंतच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासामध्ये एवढ्या संख्येनं, म्हणजे सहा ही संख्या तशी आपल्याकडं कमी आहे, पण महाराष्ट्रामधून म्हणा किंवा काही म्हणा, सहा खासदार लोकसभेमध्ये निवडून गेले होते आणि ते सर्वात जास्त आहेत असे आत्तापर्यंतची परिस्थिती आहे. थोडक्यात असं की हा रिपब्लिकनांचा फार मोठा पक्ष, प्रचंड लोकसंख्या त्यांची असलेला आणि त्यांचे प्रश्न समान असलेला असूनसुद्धा त्यांच्या नेत्यांमध्ये एकमेकांमध्ये कधी एक मेळच लागला नाही आणि त्यामुळं हा गट त्यांच्याकडं, तो गट त्यांच्याकडं, हा गट भारतीय जनता पक्षाकडं, तो गट काँग्रेसकडं, अशी ती विभागणी होत गेली. आणि ही राजकारणी मंडळी तर काय पक्की बनेल असतात हो, ते कोणाला हाताशी धरायचं, मग कधी मुसलमानाला धरतील, कधी दलितांना धरतील, कधी ब्राह्मणांना धरतील, कधी या जाठांना धरतील, काय त्यांची शेवटी राजकारण आहे आणि आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त लोक निवडून यावेत हा त्याच्यामध्ये शुद्ध हेतू असतो, याच्यामध्ये काही नाकारण्यात अर्थ नाही आणि त्यात काही चूक पण नाही. किंबहुना आज रिपब्लिकन पक्ष राहिलेला किंवा ही वंचित बहुजन आघाडी जी म्हणतोय आपण, ही तरी काय आहे ना, तेही आज इकडं तिकडं तिकडं जाऊन चाचपणी करतायत, पण यातून निष्पन्न काही होत नाही, कोणी त्यांना फारसं जवळ करत नाही आहे. आज मराठ्यांनी जे आरक्षणाच्या प्रश्नावरती प्र अडचणी निर्माण करायला सुरुवात केलेली आहे, आंदोलन उभं केलं आहे, तेही काही समस्त सकल मराठा समाजाचा पक्ष आहे असंही काही म्हणता येत नाही. म्हणजे शाहू महाराज कोल्हापूरचे हे त्या जरांगे पाटलांच्याकडं समजूत काढायला म्हणून गेले होते, हे खरं आहे, त्यांचा मराठा समाजाला पाठिंबा आहे हेही त्यांनी जाहीर केलेलं असणार आहे. परंतु इकडं तर ते आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटांकडे गेलेले आहेत, त्यांच्या वतीनं ते तुतारी घेऊन निवडून येणार, म्हणजे उभे राहणार असं आता चित्र दिसायला लागले. म्हणजे थोडक्यात छत्रपती हे इकडं, सातारकर छत्रपती आज तरी भारतीय जनता पक्षाशी जरा जवळीक ठेवून दिसत आहेत, तिकडं ग्वाल्हेरचे छत्रपती म्हणजे सरदार म्हणूया त्यांना, ते तिकडं आहेत, भारतीय जनता पक्षाकडं मंत्रिपद मिळवलेलं आहे त्यांनी, तिकडं वसुंधरा राजे आहेत, तिकडं ते दिग्विजय सिंह काँग्रेसमध्ये आहेत. म्हणजे ही सगळी राजे महाराजे आणि ही जी मंडळी आहेत मराठा समाजातली ती सुद्धा विखुरलेली आहेत. थोडक्यात असं की एखाद्या जातीवर, एखाद्या प्रश्नावर किंवा एखाद्या व्यक्तीवर आधारित असलेला जर पक्ष असेल तर त्याला फारसा प्रतिसाद मिळत नाही असा माझा निष्कर्ष आहे. लोक आज किंवा भारत हा एकंदर समाय समादृष्टीनं जर विचार केला, समान दृष्टीनं, तर आज तो प्रगती, विकास आणि भारतातली जगातली आपली प्रतिष्ठा याच्यावर विसंबून मतदान करणार आहे असं आता दिसायला लागलं. आणि त्या दृष्टीनं ह्या पक्षोपपक्षांच्या ज्या विभागण्या झालेल्या आहेत, त्यांनी सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की असं एखादं तत्त्वज्ञान, असं एखादा आधार, असं एखादं नीती आणि असं एखादं धोरण जर त्यांनी ठरवलं आणि मग एकत्र बांधणी केली तरच त्यांना इथून पुढच्या काळामध्ये काहीतरी टक्कर देता येईल. नाहीतर हे असं व्यक्ती, एखादा प्रश्न किंवा एखादा ठराविक आरडाओरडा करणारा समाज याच्यावर जर तुम्ही पक्षबांधणी करू पाहाल तर त्याला हे असं आज इकडं उद्या तिकडं करत फिरावं लागेल. त्याच्यातून निष्पत्ती काही होणार नाही. हे राजकारणी लोक त्यांना खेळवणार आणि ते बरोबर आहे, तेही त्यासाठीच करतायत. याच्यामुळं माझा असा निष्कर्ष की या लोकांनी पुन्हा विचार केला पाहिजे, नाहीतर त्या सगळ्या पक्षांनाच वंचित राहावं लागेल, एवढाच माझा निष्कर्ष. मला वाटते तुम्हालाही हे मत पटेल आणि तुम्ही त्याला पटलं तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वतोपरी सहकार्य करा.